Audio Jungle.
रे भाई, द्याल का व्होट? द्याल का व्होट? द्याल का व्होट? कोणाला द्यायचंय?
या रोखण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर राजकीय रिंगणामध्ये उतरलेले आहेत. मित्र, मी तमाम सुशिक्षित बौद्धांना बौद्धांना एक प्रश्न विचारतोय. संविधान वाचवण्याच्या नावाखाली आपण महाविकास आघाडीला मतदान केलं आणि सदतीस खासदार या महाराष्ट्रामध्ये निवडून आणले. मित्र,
राहुल भाऊ म्हणतात मला बोलता येत नाही. ते खरं बोलले की नाही? इनको वोट ना देना रे बाबा, ये चिटा.
आपल्या सर्व
ज्या पद्धतीनं लोकसभा निवडणुकीत काँग्रेस आणि महाविकास आघाडीने संविधान खतरे में है म्हणून बौद्ध वस्त्यांमध्ये शिरकाव केला आणि बौद्धांचं मतदान, आंबेडकरी समूहाचं मतदान यांना सुरुंग घालण्याचा प्रयत्न केला आणि आपण त्या भूलथापा.
माझ्या माता भगिनींना सप्रेम जय भीम. येत्या वीस नोव्हेंबरला आपण आमच्या गॅस सिलेंडर या निशाणी समोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने विजय करावं हीच विनंती करण्यासाठी आलो. ताईच्या पुढे.
आज मला माहिती आहे की नांदेड पूर्वमध्ये, नांदेड उत्तरमध्ये प्रशांत इंगोले सारखे अतिशय तडफदार इंजिनियर असलेला आणि प्रत्येकाच्या हाकेला धावून जाणारा तरुण कार्यकर्ता उभा आहे. खरं म्हणजे त्याच्यासारख्या तरुण कार्यकर्त्याच्या पाठीमागे इथल्या सर्व राजकीय पक्षांनी उभं राहायला पाहिजे होतं, सगळ्या बौद्धांनी उभं राहायचं राहायला पाहिजे होतं. इथले प्रस्थापित समाज काय करतात? इथले प्रस्थापित समाजांना माहिती असतं की नांदेड उत्तरमध्ये जवळजवळ शहात्तर हजार बौद्ध मतं आहेत, बरोबर आहे, हे तुम्हाला माहिती आहे. शहात्तर हजार बौद्ध मतांपैकी साठ हजार लोक, साठ हजार मतं जरी मतदानाला गेली, साठ हजार बौद्ध जरी मतदानाला गेले आणि त्या सगळ्यांनी प्रशांत दादांना मत दिलं तर नांदेड उत्तरमध्ये आपला आमदार निवडून येऊ शकतो. मागच्या महिन्यामध्ये सुप्रीम कोर्टाचा एक निकाल आला आणि त्या सुप्रीम कोर्टाच्या निकालाने काय सांगितलं, कोर्टाच्या निकालाने सांगितलं की दलित आणि आदिवासींच्या मध्ये ज्या राखीव जागा आहेत त्या राखीव जागाला दोन नवीन अटी लागू होतील. एक अट आहे वर्गीकरणाची आणि दुसरी अट आहे क्लास क्रिमी लेअरची लेअर ओबीसींच्या आरक्षणाला सुद्धा होतं. क्रिमी लेअरचा अर्थ होतो की ज्या घरामध्ये सुबत्ता आहे, म्हणजे ज्या घरामध्ये वडील किंवा आई डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, वकील आहे, स्वतःचा व्यवसाय आहे, क्लास वन ऑफिसर आहे, I S officer आहे, वीस पंचवीस एकर पाण्याखालची शेती आहे, अशा घरातल्या लोक मुलांना आरक्षणाचा लाभ मिळणार नाही. पण हे तत्व आपल्याला लागू नव्हतं. सुप्रीम कोर्टाने ते आपल्याला लागू केलं. त्याच्यात त्यांनी असं घेत सांगितलं की समजा एका पिढीमध्ये जर एका माणसाला आरक्षणाचा लाभ मिळाला असेल तर त्या घरामध्ये दुसऱ्या माणसाला आरक्षणाचा लाभ मिळाला नाही. म्हणजे एखाद्या घरामध्ये वडील जर कुठेतरी आरक्षणावरती त्यांना जिल्हा परिषदेमध्ये किंवा नांदेड महानगरपालिकेमध्ये शिपायाची जरी नोकरी मिळालेली असली तरी त्यांच्या या पोरीला मेडिकल इंजिनिअरिंगसाठी आरक्षण मिळणार नाही. कळतंय काय म्हणतेय मी? आता मला तुम्ही सांगा, शिपायाच्या नोकरीमध्ये पोरांचे मेडिकलचे शिक्षण होतात का हो? कुठल्याही चांगल्या कॉलेजची फी भरता येते का? नाही भरता येत. त्यामुळे आरक्षण हे हवं. शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये कायमस्वरूपी आरक्षण असणं ही वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे. आरक्षण टिकवणार का घालवणार? आणि आपण त्यांना मत देणार. अरे ते तर संविधान वाचवायला निघाले, नाही देणार ना. मग आता जिद्दीने पेटवा. आता आपल्याला आत्ताची लढाई ही आपली आरक्षण टिकवण्याची लढाई आहे. केवळ आरक्षण टिकवण्याची लढाई आपल्यासाठी नाहीये. आपलं तर आधी आरक्षण टिकवायचंच आहे, आदिवासींचं टिकवायचंय, त्याच्याबरोबर ओबीसींचं आरक्षणही टिकवायचंय आणि त्याच्याबरोबर आपण मुसलमानांसाठी पाच टक्के आरक्षणाची मागणी करतोय. ही ह्या भूमिका घेऊन लोकांच्या मध्ये आता जाण्याची गरज आहे. मला असं वाटतं की आज नांदेडमधल्या शहात्तर हजार बौद्धांपैकी सत्तर साठ हजार बौद्धांनी जरी ताकदीने प्रशांत दादांना मतदान केलं तरी आपण तेवीस नोव्हेंबरला प्रशांत दादांना आमदार म्हणून विधानसभेत पाठवणार आहोत. उद्या नांदेडमध्ये बाळासाहेबांची सभा आहे. एरवी बाळासाहेब विधानसभेत जवळजवळ प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये जातात, पण तुम्हाला आता माहिती आहे की काही दिवसापूर्वीच त्यांची अँजिओप्लास्टी झाली आहे. त्यामुळे आता प्रत्येक त्याच्यामुळे त्यांचे आठ एक दिवस गेले, त्यामुळे आता सगळा महाराष्ट्र पिंजून काढणं पूर्वीसारखं शक्य होणार नाहीये. तरी पण प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक सभा घेतलेली आहे आणि उद्या आपली सभा नांदेडमध्ये होणार आहे. कुठलं आपली सभा नवा मोंढा मैदानामध्ये होणार आहे आणि ते मैदान इतकं पॅक करायचं आहे की केवळ नांदेड जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये नाही तर अख्ख्या मराठवाड्यामध्ये उद्याच्या सभेचे पडसाद उमटले पाहिजे आणि लोकांना हा संदेश गेला पाहिजे की अत्यंत ताकदीने इथला बौद्ध इथल्या प्रस्थापित समाजाला हरवण्यासाठी इथे उतरलेला आहे. आज तुम्ही गंमत बघा, नांदेडमध्ये तुमच्यासमोर महाविकास आघाडीचे दोन उमेदवार उभे आहेत, बरोबर आहे? तुतारीचे पण आणि हाताचे पण. हे खेळ करायला उभे आहेत, आपला भ्रमनिरास करायला उभे आहेत. आणि आज महाविकास आघाडीतलीच लोक जर अब्दुल सत्तारांना मतं देत नाहीयेत तर आज आपल्या बरोबरच्या सगळ्या मुस्लिम सहकार्याला जाऊन हे सांगण्याची गरज आहे की अरे काँग्रेसच अब्दुल सत्तारांना पाडायला बसली आहे, कारण काँग्रेस कधीच दलितांना निवडून खुल्या जागेवरनं दलितांना निवडून येऊ देत नाही, आदिवासींना निवडून येत नाही, मुसलमानांना निवडून येत नाही. ते कसल्या अब्दुल सत्तारांना निवडून येऊ देणार आहे? तुमचं मत वाया घालू नका. आम्ही साठ हजार मतं एका जागेवर, तुमची मतं आमच्या परड्यात टाका. हा घरोघरी जाऊन प्रचार करण्याची उद्यापासूनची वेळ आहे. तुमच्या हातात प्रचाराला फक्त आता चाळीस एक तास राहिलेले, तो प्रचार ताकदीने करायचा आहे आणि वीस तारखेला ताकदीने प्रशांतदादांच्या पाठीमागे उभं राहायचंय. वीस नोव्हेंबर, जोरात नांदेडवर आवाज पोचला पाहिजे. वीस नोव्हेंबर, वीस नोव्हेंबर. जय भीम, जय भारत.